मी अजून तो व्हिडिओ पाहिलेला नाही आहे, पण माझ्या कानावर निश्चित आलेलं आहे की त्या व्हिडिओच्या माध्यमातून जे कनेक्शन आहे या मर्डरच्या संदर्भात, या हत्येच्या संदर्भात, ते बऱ्यापैकी क्लिअर होते. आणि म्हणून जी मागणी आमची सरकारला होती की त्यांना खंडणीच्या स्वरूपात जो मोका लावला आहे त्याच्यापेक्षाही त्यांनी तीनशे दोन म्हणजे हत्येच्या माध्यमातून त्यांना तो गुन्हा नोंद होणं गरजेचं आहे. त्याशिवाय ह्यातनं काही पर्याय नाही आहे. आणि त्यातलाच एक भाग आमचासुद्धा पुढं होता की पंक Dhananjay मुंडेंनीसुद्धा रा मंत्री राहणं हे काही बरोबर नाही आहे. त्या सगळ्या गोष्टी सगळ्या आपोआप टप्प्याटप्प्याने सगळ्या बाहेर येणार आहेत. म्हणजे आम्ही जे नेहमी सरकारला सांगत होतो की किंवा अनेक मोर्चे त्या बाबतीत निघाले, तुम्ही आता निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. किती वेळ आता वाट बघत बसायची?
Dhananjay मुंडेंनी किमान आता तरी पाय उतार व्हायला पाहिजे
खर तर वाल्मिक कराडचा सुद्धा यामध्ये
हां, काय नाही, Dhananjay मुंडेंनी फार Dhananjay Munde फार मोठं मोठं बोलतात.
असं आपलं म्हणणं आहे का? Dhananjay Munde यांनी आता तरी पाय उतार व्हायला पाहिजे अशा प्रकारची भूमिका तुमची आहे का?
हां, त्यांनी एक नैतिक दृष्टिकोनातून राजीनामा द्यायला पाहिजे. अनेक पूर्वीचे उदाहरणं आहेत जिथं अशोकराव चव्हाण असतील, आपले मनोहर जोशी सर असतील, अंतुले माजी मुख्यमंत्री अंतुलेजी असतील, अनेक माजी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आपला राजीनामा दिला आहे आणि परत एकदा क्लीन चिट घेऊन परत ते त्या राज्य सत्तेवर आलेले. आणि म्हणून एवढं काय लागलं या मंत्रिपदाचं त्यांचं, त्यांना गोडवा काय मला अजूनही कळत नाही. एक नैतिक जबाबदारी म्हणून द्यावा राजीनामा आणि सांगावं त्यांनी की माझे काय संबंध आहेत वाल्मिक कराडाचे. जग जाहीर आहे, त्यांनी पॉवर ऑफ अटॉर्नी वटमुक्तियार पत्र वाल्मिक कराडाने दिलं स्वतःचं. म्हणजे ह्याच्यापेक्षा आणि काय पाहिजे? एवढं एवढं स्ट्रॉंग कनेक्शन आहे. तर एक जी महाराष्ट्रात चर्चा आणि देशात चर्चा ह्या विषयावर चालू आहे, जगात विषय ह्या विषयावर सगळीकडनं चर्चा आहे, तरी तुम्हाला त्या खुर्चीवर बसायचं आहे. आणि त्याला मग अजित पवार असतील, मुख्यमंत्री असतील, का संरक्षण द्यायला लागले एका मंत्र्याला? आश्चर्य आहे.
खर तर वाल्मिक
म्हणजे माझा उलटा असा प्रश्न आहे की माणूस एकदम क्लिअर कट असला असता, एकदम बरोबर असला असता, मग पालकमंत्रीपद दिलं असतं ना. पालकमंत्रीपद देतच नाही याचा अर्थच काय? याचा अर्थच समजून घ्याल. इंग्लिशमध्ये म्हणे रीड बिटवीन the lines. हां, म्हणजे तुम्ही त्यातनं समजून घ्या ना, त्याचा काहीतरी दोषी आहेच म्हणूनच त्याला पालकमंत्रीपद दिलं नाही ना.
वाल्मिक कराडच्या बाबतीत पण तसंच झालं. सुरुवातीला सांगितलं जात होतं त्या हत्येमध्ये जे आरोपी आहेत त्यांचा आणि वाल्मिक कराडचा प्रत्यक्ष या हत्येमध्ये काहीही सहभाग नाही. मात्र आता सीसीटीव्ही समोर आला.
नाही, आमचं तेच म्हणणं आहे ना. स्व माझं पहिल्या दिवशीपासून मी बोलत आलो आहे की मुख्यमंत्री महोदयनी आपल्या विधानसभेच्या पटलावर काय बोलले, त्यांनी ह्या सहा जणांना तर मोका लावूच म्हटले. हां, आणि ते मा मोका लावत असताना त्याच कनेक्शनमध्ये त्यांनी वाल्मिक कराडचं नाव घेऊन कोट केलेलं आहे खंडणीच्या आरोपात. मग त्याच लाईनमध्ये, त्याच कनेक्शनमध्ये ज्यावेळी मुख्यमंत्री महोदय बोलतात, म्हणजे याचा अर्थ की मुख्यमंत्र्यांना शंका कुठेतरी किंवा काहीतरी एक लाईन होती की ह्या लाईनच्या संबंधित. आता तोच व्हिडिओ पुढं बाहेर यायला लागला. अशा अनेक गोष्टी आहेत. अजूनही त्या वाल्मिक कराडला न कळत तुम्ही प्रोटेक्शन आहे, तुम्ही तीनशे दोन सारखं अजूनही खुनाचा.
कलम त्यांच्यावर तुम्ही लावत नाही, गुन्हा नोंद करत नाही, हे दुर्दैव आहे. म्हणून सरकारने आता वेळ न घालवता आणि पारदर्शकपणा आणून ते लवकरात लवकर त्याला तीनशे दोन लावा आणि या Dhananjay मुंडेंनी तर राजीनामा द्यावा.
खरं तर Dhananjay Munde जर बीडचे पालकमंत्री झाले तर मी ह्या सगळ्या बीडचं पालकमंत्री, मी ह्या बीडचा पालक म्हणून काम करेन असं तुम्ही त्यावेळच्या सर.
पै कोण पहिल्यां पहिल्या पहिल्यांदाच Dhananjay मुंडेचं नाव घ्यायला कोण सगळे घाबरत होते. मी पहिला असेल ज्यावेळी ते म्हटलं होतं की Dhananjay मुंडेंनी राजीनामा द्यावा, त्यांनी नैतिक दृष्टिकोनातून पद सांभाळणं हे चुकीचं आहे. आणि मी तो जाहीरपणाने बोललो होतो आणि मला आनंद आहे आज की खरं ते बाहेर येतेच. मी ज्यावेळी त्यांना बोललो, म्हणजे जाहीर सभेत मी बोललो होतो की जर का त्यांना पालकमंत्रीपद दिलं तर बीडचं पालकत्व मी स्वीकारणार. आणि मला आनंद आहे की तेवढं तर त्याला पालकमंत्रीपद दिलं नाही, नाही तर आणि जबाबदारी मला तिथं वाढली असती.
मात्र अजितदादांच्या अ, पा- पा- पालकमंत्री झाले, त्यांच्या मागून आता Dhananjay Munde कुठेतरी कारभार चालवतील का असं अ, बोललं जात आहे राजकीय वर्तुळात.
तर ते बघू ना पुढं टप्प्याटप्प्यानं समजेल आपल्याला हां काय करणार काय नाहीत. पण त्यांचा इंटरेस्ट तर तिथं आहेच, ते काही नाकारू श शकत नाहीत. म्हणूनच तिथं अजून त्यांनी पालकमंत्री त्यांनी मंत्रिपद सोडलेलं नाही.
एकूणच महायुती सरकारमध्ये पालकमंत्री पदावरून मोठा गोंधळ दिसतोय. दोन पालकमंत्रीपद दिलेले मालक पालकमंत्रीपद पदांना स्थगिती देण्याची वेळ आली. कसं बघता एकूण ज्या पद्धतीनं हे सगळं चाललंय?
नाही, माझं काय आता माझ्या शुभे माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना सगळ्यांना. मी काय सरकारमध्ये नाही आहे, कुठं कुठं काय चुकतात ते आम्ही बघत असतो. न्या अन्यायाच्या विरोध न्यायाची भूमिका देण्याची जबाबदारी माझी, न्यायाची अन्यायाच्या विरोध न्यायाची न्यायाची लढा देण्याची जबाबदारी माझी नेहमी असते आणि ते करत राहू. त्यांना आता सध्या भांडत बसू देत, काय करायचं करू देत. आणि पण त्याच्यामुळे एक वातावरण गढूळ होते. म्हणजे ही वेळ आता आलेली आहे की पालकमंत्री पद स्वीकारून कामाला लागायला पाहिजे.
पंचवीस तारखेपासून पुन्हा मनोज जरांगे पाटील अ, आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. काय सांगाल मराठा आरक्षणासंदर्भात?
नाही आता ठीक आहे, तर त्यांची वेगळ्या वेगळ्या लढाईत वेगळ्या वेगळ्या पद्धतीने ते लढा उभा करतात. माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत.
खरं तर गड किल्ल्यांवरील अतिक्रमण काढण्यासंदर्भात सरकार कुठेतरी आता पाऊल उचलताना दिसतंय. एकतीस मे पर्यंत ती सगळी अतिक्रमण काढली जातात किंवा त्या संदर्भातल्या कार्यवाह्या केल्या जातात.
नाही नाही एक लक्षात घ्या, शिवाजी महाराजांचे किल्ले हे आपले जीवन स्मारक. या गडकोट किल्ल्यांच्यामुळं हिंदवी स्वराज्य स्थापन झालं. आणि म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की जे काय सरकारने जो निर्णय घेतला मी या निर्णयाचं स्वागत करतो. हां, पण हे स्वागत करत असताना सुद्धा त्याची खबरदारीसुद्धा सरकारने घ्यायला लागणार आहे. कारण का मी ज्यावेळी विशाळगड चा अतिक्रम काढायला गेलो तर म्हणजे माझा काही हस्तक्षेप त्याच्यात नसतानासुद्धा, हस्तक्षेप म्हणजे म्हणण्यापेक्षा कायदा हातात न घेतासुद्धा तिथं अनेक गोष्टी अशा घडल्या जेणे जेणेकरून वातावरण फार गढूळ झालं. आणि दोन धर्माच्या लोकांच्यामध्ये सुद्धा एक तेढ निर्माण झाला, ते होऊ नये ह्याची खबरदारीसुद्धा सरकारने घ्यायला पाहिजे. पण ह्याचा अर्थ असा नाही आहे की वातावरण गढूळ होईल आणि म्हणून अतिक्रमण काढायचं नाही, असं होणार नाही. अतिक्रमण हे निघालंच पाहिजे. कोणाचाही अधिकार नाही आहे तिथं येऊन अतिक्रमण करणं. जे पूर्वीचेपासून रहिवासी आहेत तिथं, जे म्हणजे अनेक वर्ष त्या गडावर राहतात लोक, अशा लोकांचा राहण्याचा अधिकार पूर्णपणे, पण ते कुठेतरी रेकॉर्डवर पाहिले, नोंद पाहिजे त्याची. किंबहुना रायगडसारख्या ठिकाणी सुद्धा वर धनगर समाजाचे लोक तिथं राहतात, त्यांचा रेकॉर्ड नाही आहे, पण तिथं रेकॉर्ड तर म्हणजे बाय प्रेसिडन्स किंवा अनेक लोकांनी शेकडो वर्ष तिथं ते राहतात हे सगळ्यांना कल्पना आहे, म्हणून ते राहिले तर उत्तमच आहे तिथं. पण बाकीचे जे अतिक्रमण आता व्यावसायिक दृष्टिकोनातून जे निर्माण तिथं झालेले आहेत ते अतिक्रमण तिथं राहू नयेत असं माझं स्पष्ट मत आहे. पण सरकारने सुद्धा खबरदारी घ्यायला पाहिजे की जे विशाळगडला जे झालं ते विशाळगडचा परत रिहर्सल ते होऊ नये. हां, पण याचा अर्थ परत मी क्लिअर सांगतो, ह्याचा अर्थ असा नाही आहे की अतिक्रमण काढू नयेत.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.